नमस्कार, मी Reshma Chandane, All India Crime News एक्सप्रेसमध्ये आपलं स्वागत आहे. एसटीची दुचाकीला धडक, एक जण ठार तर दुसरा गंभीर जखमी. मांजरी गावाजवळ घडला अपघात. रत्नागिरी आग्राची बस. सांगोला तालुका प्रतिनिधी. सांगोल्यातील जनावरांच्या बाजारात गाय खरेदी करण्यासाठी आलेले दोघेजण दुचाकीवरून गावाकडे जात असताना सांगोला पंढरपूर रोडवरील मांजरी गावाजवळील पेट्रोल पंपासमोर भरधाव वेगाने येणाऱ्या ST बसने समोरासमोरून जोराची धडक दिल्याने भीषण अपघात झाला आहे. या अपघातात दुचाकीवरील एकाचा जागीच मृत्यू झाला तर दुसरा व्यक्ती गंभीर जखमी असून त्यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मंगेश भारत कांबळे, राहणार पोरगाव, तालुका पंढरपूर असे अपघातात मरण पावलेल्या तरुणाचे नाव आहे, तर दीपक भागवत गायकवाड, राहणार पोरगाव, तालुका पंढरपूर हा गंभीर जखमी झाला आहे. या प्रकरणी मयताचा चुलत भाऊ श्रीकांत शत्रुघ्न कांबळे, राहणार पोरगाव, तालुका पंढरपूर यांनी सांगोला पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून पोलिसांनी रत्नागिरी आग्रातील बस चालक बालाजी वैजनाथ मोहळे यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी, पोरगाव, तालुका पंढरपूर येथील मंगेश भारत कांबळे व दीपक भागवत गायकवाड असे दोघेजण MH 13 MH 9639 या मोटारसायकलवरून सांगोला येथील जनावरांच्या बाजारात गाय घेण्यासाठी निघाले होते. दुपारी 2:30च्या सुमारे बाजार संपल्यानंतर गावी परत जात होते. सांगोला ते पंढरपूर रोडवरील मांजरी गावाजवळील पेट्रोल पंपासमोरून येणाऱ्या MH 08 AP 6160 लातूरहून रत्नागिरीकडे जाणाऱ्या ST बसने विरुद्ध दिशेला जाऊन मंगेश कांबळे यांच्या दुचाकीला समोरून जोराची धडक दिल्याने यावेळी झालेल्या भीषण अपघातात मंगेश भारत कांबळे हा ST बसच्या समोरील चाकात अडकून गंभीर जखमी झाल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला, तर दुचाकीच्या पाठीमागे बसलेल्या दीपक भागवत गायकवाड यांच्या डोकीस व तसेच हातापायास मार लागल्याने तो जखमी झाला असून त्यांच्यावर सांगोला येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या अपघातात दोन्ही वाहनांचे सुमारे 1 लाख रुपयाचे नुकसान झाले आहे. या प्रकरणी मैताचा चुलत भाऊ श्रीकांत शत्रुघ्न कांबळे, राहणार पोरगाव, तालुका पंढरपूर यांनी रत्नागिरी आग्रातील बस चालक बालाजी वैजनाथ मोहळे यांच्याविरुद्ध सांगोल पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. ही बातमी वृत्त संकलन केली आहे All India Crime न्यूजचे महाराष्ट्र प्रतिनिधी रियाज मुजावार यांनी.